श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी उत्पत्ती एकादशीचा दिवस महत्त्वाचा मानला जातो. उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. जाणून घेऊया उत्पत्ती एकादशीची तिथी आणि काही उपाय. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. उत्पत्ती एकादशीचे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी या दिवशी केले जाते. पौराणिक कथेनुसार हा दिवस देवी एकादशीच्या उत्पत्तीशी जोडला आहे, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी विष्णूंची पूजा करणे आणि दान करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्याने व्यक्तीला भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी काही उपाय केल्याने जीवनात सुख समृद्धी राहते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस नोव्हेंबर रोजी पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार उत्पत्ती एकादशीचे व्रत मंगळवारी सव्वीस नोव्हेंबर रोजी करण्यात येणार आहे. आर्थिक संकट आणि कर्ज पासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावा. देवघरासमोर एक लाल रंगाचे आसन टाकून त्यावर बसा आणि एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. त्यानंतर भगवान विष्णूला शिऱ्याचा नैवेद्य दाखवा. या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध आणि पाणी एकत्र करून अर्पण करा. पूर्ण एकवीस दिवस हे नित्य नियमाने करायचे. पिंपळाच्या मुळाची थोडी ओली माती घेऊन ती कपाळावर आणि नाभीला लावा. या दिवशी शक्य होईल तेवढे भगवान विष्णूची आराधना करा. असं केल्याने तुम्हाला सर्व रोगांपासून मुक्ती मिळते.
उत्पत्ती एकादशीच्या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घाला. शालिग्रामला अंघोळ घालून त्याला चंदन लावून घ्या. शालिग्रामला एक पिवळ्या रंगाच्या आसनावरती ठेवा. त्यावर तुळशीला शालिग्राम समर्पित करा. यानंतर आपला विवाह लवकर होण्यासाठी प्रार्थना करा. असे केल्याने तुमच्या विवाहामध्ये येणाऱ्या समस्या दूर होतील आणि तुमचा विवाह लवकर होईल. एकादशीच्या दिवशी मंत्राचा जप करा. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम विष्णवे नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवाय. या मंत्राचा जप केल्याने सर्व संकटे ही दूर होतील. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला जल अर्पण करून दिवा लावावा. तसेच तुळशी मातेला फूल व मिठाई अर्पण करा. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी गरजूंना अन्न, कपडे किंवा पैसे दान करा. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी शालिग्रामला गंगाजलाने स्नान करावे. तसेच संध्याकाळी पिवळे वस्त्र अर्पण करून लक्ष्मी नारायणाची पूजा करावी. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद मिसळून अंघोळ करावी. तसेच या दिवशी पिवळे कपडे परिधान करावे. यामुळे भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना केशर दुधाचा अभिषेक करावा. या उपायाने जीवनातील सर्व त्रास दूर होऊ लागतो. या दिवशी केशर, हळद किंवा चंदनाने भगवान विष्णूला टीका लावावा. तसेच पिवळी फुले अर्पण करावी. त्यामुळे नवरा बायकोमध्ये येणाऱ्या समस्या दूर होतात आणि वैवाहिक जीवन सुखाने राहू लागते.
या दिवशी हे सर्व उपाय केल्याने तुम्हाला निश्चितच याचा परिणाम मिळेल. हे उपाय केल्याने तुमचे जीवन सुख समृद्धीने भरून जाईल. तुमच्या वैवाहिक समस्या, आजारांपासून त्रस्त असलेल्या समस्या यांपासून मुक्ती मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.